नमस्कार, Megha's Recipe Marathi मध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी उडीद डाळ आणि तांदळाची भजी बनवणार आहे. मस्त आतून सॉफ्ट आणि वरून कुरकुरीत अशी ही कमी तेलकट भजी तयार होतात आणि करायला सुद्धा अगदी सोपी अशी रेसिपी आहे, तर नक्की एकदा करून बघा. उडीद डाळ आणि तांदळाची भजी करण्यासाठी इथं मी अर्धी वाटी उडीद डाळ घेतलेली आहे, त्याचबरोबर अर्धी वाटी जाडे तांदूळ घेतलेले आहेत. रेशनचे तांदूळ किंवा कोणतेही जाडे तांदूळ आवडीनुसार वापरू शकता. आता हे डाळ तांदूळ पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. एक ते दोन वेळा पाण्याने डाळ तांदूळ चांगले धुवून घ्यायचे आहेत. डाळ आणि तांदूळ धुवून घेतल्यानंतर यामध्ये पाणी घालू आणि एक तीन तास उडदाची डाळ आणि तांदूळ आपण भिजत ठेवू. तुम्हाला जर सकाळी झटपट अशी ही भजी बनवायची असेल तर तुम्ही रात्री उडीद डाळ आणि तांदूळ भिजत घालू शकता आणि सकाळी झटपट अशी भजी बनवू शकता. तर आता हे मी तीन तासासाठी डाळ तांदूळ भिजत ठेवलेले आहेत. तर साधारण तीन तास झालेले आहेत आणि डाळ तांदूळ चांगले भिजलेले आहेत. यामधलं आता पाणी पूर्ण काढून टाकू आपण आणि हे डाळ तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. डाळ तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर थोडंसं असं बघू शकता मी फिरवून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण थोडं घट्टसर झालेलं आहे. यामध्ये अगदी थोडं पाणी घालायचं आहे, म्हणजे काय होतं जास्त पातळ असं पीठ तयार होत नाही. तर अशा पद्धतीने बघू शकताय थोडं पाणी घालून मी बारीक असं पीठ तयार केलेलं आहे किंवा दळून घेतलेलं आहे. आपल्याला हाताने भजी घालता येतील तेलामध्ये इतपत हे घट्टसर ठेवायचं आहे. आता हे एका भांड्यामध्ये उडीद डाळ आणि तांदळाचं पीठ मी काढून घेतलेलं आहे. यामध्ये आता बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेली कढीपत्त्याची पानं, पाव चमचा जिरं आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता पिठामध्ये हे सर्व साहित्य आपण मिक्स करून घेऊ आणि हे पीठ चांगलं हाताने दोन ते तीन मिनटं चांगलं फेटून घेऊ, म्हणजे भजी चांगली हलकी अशी होते आणि टुमटुमीत अशी फुगते. सोडा घालायची काहीच गरज भासत नाही, त्यामुळे भजीसुद्धा तेलकट अशी होत नाही. तर मस्त दोन ते तीन मिनटं बघू शकताय पीठ मी चांगलं फेटून असं घेतलेलं आहे. आपण आता अशा पद्धतीने भजी घालू. त्यासाठी तेल मी गरम करून घेतलेलं आहे. मीडियम गॅस करून हाताने अशी भजी सोडायची आहे तेलामध्ये. हाताने भजी सोडल्यामुळे मस्त भजीला गोलसर असा आकार येतो. तर अशा पद्धतीने छोटी छोटीच मी भजी सोडलेली आहे, म्हणजे पटकन अशी तळली जाते, मस्त कुरकुरीत होते आणि आतून कच्चीसुद्धा राहत नाही.
तर भजी घातल्यानंतर लगेच झाऱ्याने पलटायची नाही, नाहीतर झाऱ्याला पीठ लागतं. वरून थोडंसं सुकल्यानंतर भजी परतून घ्यायची किंवा पलटून घ्यायची आणि सर्व बाजूंनी मस्त सोनेरी रंगावरती कुरकुरीत अशी तळून घ्यायची. तर मीडियम गॅस करून आपण आता भजी चांगली कुरकुरीत अशी तळून घेऊ. तर थोड्या वेळानंतर बघू शकताय मस्त सोनेरी रंगावरती कुरकुरीत अशी ही मी भजी तळून घेतलेली आहे. अगदी मस्त टुमटुमीत अशा फुगलेल्या आहेत, मस्त कुरकुरीत अशा तयार होतात. झाऱ्याने आपण आता पूर्ण तेल निथळून घेऊ आणि प्लेटमध्ये काढून घेऊ. अशाच पद्धतीने उरलेल्या पिठाच्या आपण भजी तळून घेऊ. तर ही भजी अगदी मेदूवड्यासारखी चवीला लागते. नारळाची चटणी किंवा टोमॅटो सॉस किंवा गरमागरम अशा सुद्धा खायला मस्त लागतात. सोडा न घातल्यामुळे भजी अजिबात तेलकट अशी होत नाही. तर नक्की एकदा तुम्हाला जर आवडली तर ही रेसिपी करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त आणि झटपट रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.